तानाजी सावंतांनी केलेल्या अजब विधानाची खरं तर ही बातमी आहे. Shiv Sena शिंदे गटाचे मंत्री तानाजी सावंत यांनी अजब विधान केले. काँग्रेस राष्ट्रवादीशी आपलं आयुष्यात जमलं नाही, आज जरी मांडीला मांडी लावून बसलो असलो तरी बाहेर येऊन उलट्या होतात, असं वादग्रस्त विधान तानाजी सावंत यांनी केलंय.
शिवसैनिक, हाडामासाचा शिवसैनिक कधीही आयुष्यात
तर Amol Mitkari आपल्या बरोबर जोडले गेलेले आहेत. अमोलजी, आज तानाजी सावंतांनी हे विधान केलेलं आहे, जरी आम्ही राष्ट्रवादीशी आणि काँग्रेसशी आपलं आयुष्यात जमलं नाही, आज जरी मांडीला मांडी लावून बसलो तरी बाहेर येऊन उलट्या होतात, असं त्यांनी म्हटलंय.
कारण ते विचार
मुळात तानाजी सावंतच Mahayuti मधलं एक वेगळ्याच पद्धतीचं पात्र आहे. ज्या व्यक्तीचे स्वतःचे पुतणे जर दुसऱ्या पक्षाकडे जाण्याची इच्छा व्यक्त करत असतील, ज्यांच्या बाबत घरातच संभ्रम असेल, ती लोक अशा पद्धतीने मिठाचे खळा टाकतात. आणि माझं म्हणणं असं आहे की त्यांना मांडीला मांडी लावून जर मळमळ होत असेल तर आमच्या मांडीला मांडी लावून एसटीत बसता कशाला, उतरा ना खाली, उतरा खाली. आरोग्यमंत्री आहात, आरोग्यमंत्र्यांना मळमळ जर होत असेल तर त्यांचा योग्य इलाज आमच्या मुख्यमंत्र्यांनी करावा. आम्ही लक्ष ठेवून आहोत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष Mahayuti चा धर्म पाळतोय. आम्ही लक्ष ठेवून आहोत की परवा निलेश राणे हा काहीतरी बोललाय, सदाभाऊ खोत काहीतरी एका चर्चेमध्ये बोललेत की आमचं दादांची वगैरे जमणार नाही, आणि आता तानाजी सावंतांचं हे वक्तव्य म्हणजे Mahayuti टिकवायची ती फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने, आणि ज्यावेळेस अशा पद्धतीने कोणी मिठाचा खडा टाकतात त्याला प्रश्न जाब नाही विचारायचा. त्याच्यामुळे या वक्तव्याचा आम्ही निषेध करतो. Mahayuti च्या घटक पक्षाच्या तीनही नेत्या, वरिष्ठ नेत्यांनी, तानाजी सावंत काही साधा माणूस नाहीये, तानाजी सावंत या राज्याचे आरोग्यमंत्री आहेत, त्याच्यामुळे अशा प्रकारे त्यांनी केलेलं वक्तव्य हे निषेधार्ह आहे, Mahayuti त वितुष्ट निर्माण करणार आहे.
अगदी.
आम्ही फक्त Mahayuti चा धर्म म्हणून शांत आहोत, गप्प आहोत, मात्र याचा अर्थ यांच्या बोलण्यावर आमचं लक्ष नाही असं नाही. त्याला तोडीस तोड उत्तर मला देता येऊ शकतं, पण मला माझ्या पक्षाने काही मर्यादा घालून ठेवल्या, त्यामुळे मी याच्यावर अवाक्षरही बोलणार नाही. पण तानाजी सावंतांचा इलाज फक्त मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेच करू शकतात, त्यांनी तो तात्काळ करावा, अन्यथा अशा पद्धतीची मळमळ आणि त्यांना जर ओकाऱ्या झाल्या तर अख्खी एसटीच खराब होईल, त्यांची मळमळ थांबवली पाहिजे.
निश्चित. धन्यवाद Amol Mitkari आपल्याबरोबर जोडले गेलेले होते. आपण जर पाहिलं तर शिंदे गटाचे मंत्री तानाजी सावंतांनी हे अजब विधान आज केलेलं आहे. काँग्रेस NCPशी आमचं कधी जमलंच नाही, आम्ही जरी मांडीला मांडी लावून बसलो असलो तरी देखील बाहेर येऊन आम्हाला उलटे होतात, असं त्यांनी यावेळी बोलताना म्हटलेलं आहे. तर तानाजी सावंतांचं वक्तव्य निषेधार्ह असल्याचं Amol Mitkari यावेळी बोलताना म्हटले. zee 24 तासशी बोलताना त्यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे.